गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो विद्यार्थ्यांचा आवडता आणि सोपा घटक असतो, फक्त थोडा विचार करायला लावतो, त्यामुळे इंटरेस्टिंग सुद्धा असतो आणि त्यात मजा पण येते. तर घटक आहे बुद्धिमत्ता आणि क्रम ओळख. हा घटक तुम्हाला इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी पर्यंत, त्यानंतर पुढच्या सगळ्या परीक्षांना टीईटी असो, टेट असो, एमपीएससी असो, राज्यसेवा असो, कोणत्याही परीक्षेमध्ये या बुद्धिमत्तेच्या याच्यावरती प्रश्न येतात. नवोदयमध्ये पंचवीस मार्काचे प्रश्न आहेत, त्यात आकृत्यांवर जवळजवळ दहा मार्कांचे प्रश्न आहेत. ठीक आहे, आपण प्रश्न आधी समजावून घेऊ आणि कसे सोडवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच प्रश्न आपण हाताळणार आहोत. चला, पहिला प्रश्न आहे तुमच्या समोर. पहिला प्रश्न, त्यामध्ये बघा एक, दोन, तीन, चार आकृत्या आहेत. प्रश्नात तुम्हाला तीन आकृत्या दिलेल्या असतात. किती? एक, दोन आणि तीन. ठीक आहे, <coughs> तीन आकृत्या असतात. चौथी आकृती तुम्हाला प्रश्न आकृती असते. प्रश्न आकृतीमध्ये तुम्हाला या तीन आकृत्यांचा क्रम लक्षात घ्यायचा असतो. तीन आकृत्यांमध्ये कसं केलंय, काय केलंय, आकृत्यांमध्ये बदल काय झालेत ते लक्षात घ्यायचे असतात आणि त्यानुसार करायचे असतात. ते जर तुम्ही ओळखले तर तुम्हाला चौथी प्रश्न आकृती बरोबर समजते. यामध्ये मी पर्याय दिलेले नाहीत, सोपे प्रश्न घेतले, पण प्रश्नामध्ये तुम्हाला पर्याय दिलेले असतात <clears throat> आणि त्यातून शोधायचा असतो. ठीक आहे, आता आपण या चार आकृत्यांमध्ये प्रश्न तयार करू. आधी बघा प्रश्न तयार करू. प्रश्न तयार करायला आपण धनुष्यबाण असा बाण घेतलेला आहे. बघा बरं, आता हा बाण आहे, मी इथं असा मांडलाय. ठीक आहे, ओके. बघा या आकृतीत या बाणाची दिशा कोणती आहे? वरची. कोणती आहे? आपल्याला प्रश्न समजून पण घ्यायचा आहे. ठीक आहे, ही वरची आहे, बरोबर. आता आपण पुढचा पुढच्या आकृतीमध्ये मला मी प्रश्न तयार करत करत घटक आपण घेऊ. ठीक आहे, चला पुढच्या याच्यामध्ये पुन्हा आपण बाण घेत आहोत. तो बाण आपण छोटा केलाय आणि बाणाची दिशा आपण अशी केलेली आहे. ठीक आहे, बसत नाही, छोटा करून घेऊ. बघा बरं, इथं केलाय. बघा कोणती आहे बाणाची दिशा? आधी सुरुवातीला वर होती, आता कुठे गेली? बाजूला गेलेली आहे. आता गेली बाजूला. याला घटवित जाणारी दिशा किंवा घड्याळाच्या दिशेने जाणारे म्हणतात. पुढचा प्रश्न बघू, पुढचा प्रश्न तयार करू. तिसऱ्या याच्यामध्ये पुन्हा आपण बाण घेतलाय. बाण आपण इथं बसू, अजून छोटा करू थोडा आणि थोडा रोटेट करून घेऊ. वरती होता, बाजूला होता, आता खाली घेतलाय. ओके, बघा बरं, ठीक आहे.
बघा झाली बाणाची दिशा, यस. आधी इकडं सरळ, मग इकडं, म्हणजे प्रत्येक वेळी हा जो बाण आहे ना, हा बाण प्रत्येक वेळी काटकोनात फिरतोय. मला काय म्हणायचं बघा, काटकोनात घटत जातो. सुरुवातीला असा काटकोन असणारा हा बाण वरती काटकोन होता याचा, त्यानंतर हा काटकोनातून घटत गेला, याचा बाण इकडे गेला, त्यानंतर हाच बाण या काटकोनातून पुढच्या आकृतीचा पुढे जायचा, यातनं खाली गेला. मग आता कुठे येईल? चौथा प्रश्न, तुम्हालाच उत्तर तयार करता येईल. आता आपण इथं परत उत्तर शोधू. ठीक आहे, मी आता उत्तर हे इरेज करतो. ठीक आहे, आणि याच्यात आपण उत्तर तयार करू. तुम्हाला उत्तर सापडलं असेल, बघा बरं उत्तर सापडलंय का? हो, यस सापडतंय, इथं होतं. ओके, झाली आकृती तयार. काय झालं? पहिला बाण कुठे होता? पहिला बाण वरती, म्हणजेच काटकोनातून ही आकृती वरती गेलेली होती, सरळ काटकोन केला होता. त्यानंतर हा काटकोन फिरला, त्यानंतर हा काटकोन असा असणारा काटकोन परत खाली फिरला आणि हा खालचा काटकोन इकडे फिरला. समजलंय? अशा प्रकारे हा बदल होत जातो. ही प्रश्न आकृती आता उत्तर आकृती झालेली आहे. कोणती आकृती झाली? उत्तर आकृती. समजलंय? पुढचा प्रश्न आता सेम अशाच पद्धतीने घेतलेला आहे आपण. पुढचा प्रश्न आपण सेम असाच घेतलेला आहे. तुमच्या लगेच प्रश्न लक्षात येईल. यात दोन आकृत्या घेतल्यात. आधी मी प्लेन ठेवलं होतं, त्यानंतर यात मी दोन आकृत्या घेतल्यात. कोणत्या घेतल्यात बघा. आधी घेतलाय चौकोन, त्यानंतर आतमध्ये त्रिकोण. त्रिकोणाचा पाया खाली आहे, त्यानंतर पुन्हा चौकोन, परत त्रिकोणाचा पाया हा असा असणारा त्रिकोण होता, आता हा असा जातोय. हे बघा इथं दिशा बदलली, पुन्हा परत हाच त्रिकोणाचा पाया असा होता, तो आता असा गेलाय. मग पुढच्या वेळी काय होणार आहे? येतंय लक्षात? काय होणार पुढच्या वेळी? हा पाया इकडे फिरणार ह्याच्यासारखा सेम. ठीक आहे, आता आपण इथं प्रश्न आकृतीमध्ये उत्तर उत्तर तयार करून घेऊ. ओके, चला आपलं उत्तर आपण तयार करू. अं, त्रिकोण घेऊ. त्रिकोण घेतलेला आहे, आपल्याला त्रिकोण फिरवून घ्यायचा आहे. ठीक आहे, ओके. बघा थोडासा अजून रोटेट करू, खाली घेऊ आणि ओके झाले. ठीक आहे, बघा बरं आले. म्हणजे पहिल्या ह्याची दिशा अशी, पहिल्या याची दिशा अशी, नंतरची दिशा अशी, नंतरची दिशा अशी आणि नंतर अशी. आले लक्षात? तुम्ही या बोर्डवरती या पद्धतीने असं जे समजून घेतलं हे कधीही विसरणार नाहीत, कारण यात आपण प्रश्न तयार केले. ठीक आहे, आता आणखी आपण असे चार प्रश्न तयार करू. ओके, चला दोन झालेत, आणखी दोन करू. बघा आपल्या समोर आता अ, दुसरा प्रश्न आपण ठेवलेला आहे. ही पहिली आकृती, ही दुसरी आकृती, ही तिसरी आणि ही चौथी प्रश्न आकृती आहे. खाली जागा नसल्यामुळे मी तुम्हाला उत्तर आपण सरळ सरळ काढून घेऊ. ठीक आहे, बघा हे पंचकोन आहेत, यामध्ये आपण एक प्रश्न तयार करू. बघा दोन झालेत, बरोबर? थांबा, इथला एक इरेज करून घेऊ म्हणजे ठीक आहे. आता बघा पुढच्या ह्याच्यामध्ये तीन झालेले आहेत. त्यानंतर आता आपण चार झालेले आहेत. आता पुढचं उत्तर तुम्हाला माहिती आहे, काय होणार आहे पुढच्या ह्याच्यामध्ये? पुढच्या ह्याच्यात काय होणार प्रश्न आकृतीमध्ये? अशा प्रकारे वाढत गेलेले जे फुलं होते, जे वाढ होत गेलेली आहे ती अजून वाढणार आहे आणि तुमचं उत्तर ठीक आहे पंचकोनामध्ये पाचही फुलं तयार होण्यात होईल. समजलंय? अशा प्रकारे पाचही फुलं तयार होतील. आले लक्षात? हे उत्तर होतं. खाली चार आकृत्या दिलेल्या असतील, त्यामध्ये नीट बघायचे, पर्याय दिलेले आहेत, पर्यायामध्ये झालेला क्रमवार बदल निश्चित करायचा आणि उत्तर शोधायचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण तयार करणार आहोत. हा प्रश्न असा आहे आता बघा, यामध्ये आपण प्रश्न तयार करू, तुम्हाला उत्तर सापडेल. वर्तुळ इथं आहे, बरोबर? त्यानंतर इथं आहे, त्यानंतर पुढे एका याच्यात घेऊन या आपण. ठीक आहे, एक कट करू. ओके, एक इथं घेतलं, पुढचं घेतो. याच्यामध्ये इथं वर्तुळ घेतलं आणि इथं एक फुल घेतलं. ठीक आहे, त्यानंतर पुढं परत इथं वर्तुळ घेतलं आणि इथं एक फुल घेतलं व इथं एक फुल घेतलं. आता पुढच्या आकृतीत काय येणार आहे? आधी वर्तुळ होतं फक्त या आतल्या त्रिकोणावर, बाहेरचा त्रिकोण सगळीकडे चौकोन समान आहे, चौकोन सगळीकडे आहे. ठीक आहे, त्यानंतर आतमध्ये त्रिकोण सगळीकडे आहे.
मग आकृती वाढली काय? आपण प्रश्नात तयार केलं, एक वर्तुळ वाढवलं, पुढे एक फुल आणि एक वर्तुळ परत वाढवलं, पुढे परत वर्तुळ आणि दोन फुलं वाढवली, त्यानंतर वर्तुळ आणि हे एक फुल व हे एक फुल होतच, त्यासोबत आणखी एक फुल वाढेल. म्हणजे हा तुमचा प्रश्न होता. काय होता? चौथा प्रश्न होता, बरोबर. ही पहिली आकृती, दुसरी आकृती, तिसरी आकृती आणि चौथी प्रश्न आकृती, ही सुद्धा प्रश्न आकृती होती. आले लक्षात? अशा प्रकारे आकृत्यांच्या क्रमावरती लक्ष ठेवायचं. त्यामध्ये कोणकोणते छोटे बदल झाले, व्हेरी मायन्यूट चेंजेस असतात, ते चेंजेस कोणते होत आहेत, मग ते इन्क्रीजिंगली होत आहेत, वाढत जात आहेत की डिक्रीज होत आहेत, म्हणजे उतरत जात आहेत. तोच क्रम, हाच क्रम इकडून फिरू शकतो, हा जो आहे हाच इकडून फिरेल, तरी तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे, सरळ क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज. ठीक आहे, चला आपण आता एका पीडीएफ मध्ये समजावून घेऊ. पीडीएफ मधले घटक बघू. बघा, मी ज्या सूचना सांगितल्या होत्या त्या त्याच होत्या की तुम्हाला याच्यामध्ये आकृतीमध्ये जे क्रमशः बदल होत जातात ते तुम्ही समजून घ्यायचे. पहिल्या तीन अवस्थांमधले बदल नेमके ओळखा आणि त्यानंतर चौथ्या आकृतीतल्या बदलांकडे जा. ठीक आहे, मग आता आपण नमुना प्रश्न बघू. नमुना प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा बरं प्रश्न, आपण आधी जे सॅम्पल घेतलं तसंच इथं काय आहे, चारही चौकोन आहेत, त्याच्यामध्ये हा त्रिकोण, ठीक आहे, त्यानंतर चौकोन, नंतर पंचकोन, मग काय येईल, काय येणार आहे मग? जर ह्या त्रिकोणात तीन कडा होत्या, याच्या चार कडा झाल्या, यात पाच कडा झाल्या, तर यात सहा कडा येतील, षटकोन येणार आहे. काय येणार आहे? षटकोन. म्हणजे तुमच्या उत्तराची आकृती काय असेल? नमुना क्रमांक तीन. ठीक आहे, उत्तर क्रमांक, बरोबर. बघा ते स्पष्टीकरण आहे, पुढचं समजावून घेऊ. तशाच प्रकारे चौकोन सगळीकडे आहेत, बरोबर. बाणाची दिशा खाली होती, ती परत इकडे झाली, हा असा असणारा बाण इकडे गेला, इकडे असणारा बाण वर गेला, मग आता हा बाण इकडे जाईल आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. आले लक्षात? तुम्ही झूम करूनही बघू शकता उत्तर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न बघू. बघा यात काय सांगितलंय, बाण घटवीत काटकोनात फिरत जातो, जसं आपण स्पष्टीकरण घेतलं तसं. पुढचं, ठीक आहे, तिसरा प्रश्न बघू. हा छान प्रश्न आहे, झूम करून आकृती पाहता येईल. बघा, चौकोन चौकोन आहेत चार, यामध्ये जी आकृती आहे तिला इथे बाण आहे आणि इथे वर्तुळ आहे. मग हा बाण असा होता, हा बाण असा झाला, हा बाण असा झाला, तर हा बाण असा होईल. मग असा बाण आणि इथे त्याच्यामध्ये वर्तुळ राहील. ठीक आहे, असा बाण कुठे आहे बघा, चार नंबरच्या पर्यायामध्ये, बरोबर आहे का? दिशा आली लक्षात? आधीच स्पष्टीकरण समजलं की पुढचा घटक सोपा होतो. ठीक आहे, पुढचं पुढचा घटक समजावून घेऊ. चौरसा बाहेरील उजवीकडील बाण, ठीक आहे, ते समजले. चौथा प्रश्न बघा बरं, छान आहे. या आकृत्या थोड्याशा वेळ घेतात, कारण यात तुम्हाला आधी सगळे घटक समजावून घ्यायचे असतात. नीट बघा, यातले घटक सगळे बारकाईने बघा. प्रत्येक आकृती चौकोनात आहे, मग ही पण चौकोनात येईल, ठीक आहे. त्यानंतर इथं काय बदल आहे बघा बरं. इथं त्रिकोण कुठे आहे? खाली होता. हा इथं एक नंबरला होता त्रिकोण, हा इथं दोन नंबरला गेला. मग हा त्रिकोण इथं होता, हा म्हणजे हा इकडे गेला, हा इकडचा इकडे गेला, तर आता हा इकडचा इकडे जाईल. इकडे जाणारा त्रिकोण कुठे आहे बघा, हा इथं दिसतोय, इथं पण दिसतोय, मग हे मात्र नाहीत, ठीक आहे. हे आहेत का? नाही. मग आता काय येणार बघा बरं, काय येते? पर्याय क्रमांक दोन, ठीक आहे. कसं येतंय बघू आपण आता. हा, तर त्रिकोणाच्या बाजूला वर्तुळ आहे, त्रिकोणाच्या बाजूला वर्तुळ आहे, त्रिकोणाच्या बाजूला वर्तुळ आहे, मग त्रिकोणाच्या बाजूला वर्तुळ आहे, बरोबर आले लक्षात. पुढे त्यानंतरच काय होतं? ओके, हे इथं स्टार आणि हे हे क्रॉस मध्ये आहेत, हे क्रॉस मध्ये आहेत, हे क्रॉस मध्ये आहेत, मग हे क्रॉस मध्ये, बरोबर समजले. घटवत गेलेली आकृती काय होतंय? आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे? पर्याय क्रमांक दोन. समजले. पुढचं आता आपण प्रश्न समजावून घेऊ. सराव संच आठ आहे आपल्या पुढे, यामधल्या आकृत्या आपल्याला बघायच्या, ठीक आहे. बघा आपल्या समोर आता सराव संच आठ आहे, त्यामध्ये आपल्याला प्रश्न आकृती बघायची. प्रश्न आधी वाचून घेऊ. पुढील आकृत्यांमधील विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या आकृतीचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. बघा बरं आता याच्यामध्ये काय क्रम आहे? याचं तोंड इकडे आहे आणि इथं वर्तुळ आहे. बर, मग आता इकडे काय झालं? वर्तुळ इकडे गेलं आणि तोंड इकडे गेलं. बर, मग आता परत हे असंच आहे, वर्तुळ इकडे आहे, तोंड इकडे आहे, मग हे असंच होईल. असं कुठे आहे? वरच्या बाजूला. हे तर नाही, हे खाली आहे, हे खाली आहे. मग किती येणार आहे बघा, पर्याय क्रमांक तीन हे तुमचं उत्तर आहे, कारण तोंड इकडं आणि वर्तुळ म्हणजे पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, वर्तुळ व्यवस्थित रंगवायचं, बाहेरून आत यायचं, वर्तुळ रंगवताना बाहेरून आत यायचं. पुढचं बघू, पुढची आकृती प्रश्न क्रमांक दोन, खूप छान आहे, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. बघा, समोर वरती वर त्रिकोण आहे, वरचा त्रिकोण आहे, खाली चौकोन दिलेला आहे, थोडा तिरपा आहे आणि वर्तुळ. बघा आता काय झाले, हा जो वरचा त्रिकोण आहे हा एक नंबरला होता, हा इथं दोन नंबरला खाली आला, मग हा दोन नंबरला होता, इथं तीन नंबरला खाली आला, म्हणजे तो खाली खाली सरकत आहे अशा पद्धतीने. ठीक आहे. मग आता खाली गेलेला त्रिकोण कुठे जाईल, कुठे जाईल, वर जाणार. मग त्रिकोण वर असणाऱ्या आकृत्या कोणत्या आहेत, पण त्रिकोण वर जाईल त्यावेळी वर्तुळ मात्र खाली येणार आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय सापडते का तुम्हाला? बघा उत्तर काय आहे, काय आहे उत्तर? तुमच्या हाताची बोट तुम्ही वर करू शकता, बरोबर, चार नंबरचा पर्याय. ठीक आहे, आले लक्षात, चार नंबरचा पर्याय. ठीक आहे, पुढे पुढचं समजावून घेऊ. आकृती क्रमाक्रमाने स्थळ बदलते ते बघायचं. हा प्रश्न थोडा किचकट आहे, म्हणजे थोडा वेळ घेईल फक्त, बाकी काय नाही, किंवा चटकन सुटेल. सांगा बरं यातला पर्याय. बघा ही आकृती दोन तीन चार, काय उत्तर येणार आहे यामध्ये, काय उत्तर येणार आहे बघा, काय होतं बघा, यात रेषा आहेत एक दोन तीन चार, या सगळ्या रेषा पाच, त्यानंतर ह्या इथं एक दोन पाच, एक दोन तीन चार, त्यानंतर एक दोन तीन, त्यानंतर किती रेषा यायला हव्यात, दोन. बघा दोन रेषा व्ही मध्ये येतात, याच्यात ए एक दोन तीन येतात, यात एक दोन तीन येतात, ह्या पण नाही, ही पण नाही, यात एक दोन सॉरी एक दोन तीन येतात, या पण नाही, फक्त दोन रेषा पाहिजे होत्या. पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. परत एकदा बघून घ्या का, यामध्ये वेगवेगळ्या आकृत्या आहेत, पण आकृत्यांमध्ये एक निश्चित बाब आहे. इथं पाच आहेत, पाच आकृत्या, इथं चार कांड्या म्हणजे चार रेषा धरू, इथं तीन रेषा, मग इथं दोन रेषा यायला हव्यात. दोन रेषा असणारी आकृती हीच आहे. समजले, कळतंय? पुढचा प्रश्न आपण बघत आहोत. पुढचा प्रश्न आकृती आहे चौथी. बघा सुरुवातीला घटकांमध्ये सोप्या आकृत्या आपण घेणार आहोत, पुढच्या प्रॅक्टिस सेटमध्ये आपल्या आकृती अवघड होतील. हा, तुम्हाला प्रश्न समजावून सांगावा म्हणून सोपा घेतलेला आहे. यामध्ये काय आहे बघा, सहज उत्तर सापडेल का? हो, षटकोन, पंचकोन, चौकोन, मग इथे येणार आहे त्रिकोण, म्हणजेच तीन कोन, बरोबर. आकृती क्रमांक दोन, बरोबर आहे. चला पुढचं पाहू, काही बदल आहे का? चुकीचं वाटतं का तुम्हाला? कमेंट्स मध्ये सांगा.
पाचवा प्रश्न, प्रश्न आकृती, हा ही थोडीशी इंटरेस्टिंग आहे. बघा याच्यामध्ये या घड्याळाच्या आकृती आहेत, घड्याळाच्या दिशेने चालणाऱ्या. घड्याळाचा एक काटा आता इथे आहे तीन वर आणि एक पाच वर आहे. ठीक आहे, पुढे एक चार वर आला तो सहा वर गेला, पुढे हा सहा वर आला तर हा सात वर गेला, मग पुढचा सात वर जाईल तर पुढचा आठ वर जाईल, सात वर आणि आठ वर, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन आले लक्षात. बघा आता तुम्ही काय म्हणाल, हा असा हा वर जाणार आहे, हा तर नाहीच. याच्यामध्ये घड्याळाच्या काट्यामध्ये असणारा जो कोन आहे तो बघायचा आहे, घड्याळाच्या काट्यामध्ये असणारा जो कोन आहे तो बघायचा आहे. ठीक आहे, आणि तो नीट समजावून घ्यायचा आहे. ओके, ठीक आहे, पुढचं बघू आता. सहावी आकृती आपल्याला बघायची, तुम्ही झूम करूनही बघू शकता. सहावा प्रश्न बघा, यामध्ये काय आहे, चौकोन आहे. ठीक आहे, त्यानंतर चौकोनामध्ये हा आपण घेतलेला प्रश्न तसाच होता, याची दिशा खाली, याची दिशा इकडे, खालून हा असा खालून हा खाली होता, इकडे होता, इकडे गेला, मग आता हा इकडे येईल. बघा बरं सहा नंबरच्या आकृतीमध्ये तुमचं उत्तर काय सापडते तुम्हाला. ठीक आहे, बरोबर, पर्याय क्रमांक दोन, यस व्हेरी गुड. ह्याची आकृती वर होती, आता ती आकृती इकडे येणार. ठीक आहे, चल पुढचं बघू. सातवी आकृती आपल्याला समजावून घ्यायची आहे, प्रश्न आकृत्या, लक्ष आपलं आपल्या स्क्रीनकडे. ठीक आहे, हा बघा आता मी अर्धा मिनिट वेळ देतोय तुम्हाला, मी काहीच बोलणार नाही. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सापडायचं आहे. आवाज पॉज करा, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. बघा मी आता थांबलेलो आहे, तुम्हाला उत्तर सापडतंय का बघा. जर उत्तर सापडलं तर तुमची ती बोटं वर होतील, जो पर्याय असेल तो. ठीक आहे, उत्तर सापडले का तुम्हाला बघा. यामध्ये आकृतीमध्ये होणारी वाढ लक्षात घ्या. इथे एक रेषा आहे, सरळ आपण त्याला साध्या भाषेत म्हणू एक दांडी. इथे मात्र दोन रेषा आहेत, तर इथे मात्र ह्या याला अक्षर म्हणून बघू नका याच्याकडे, याच्यामध्ये मात्र तीन रेषा आहेत, तर पुढच्या येणाऱ्या आकृतीत चार रेषा असायला हव्यात. कोणत्या आकृतीत आहेत? एक, दोन, तीन, चार. एक रेषा, दोन रेषा, तीन रेषा, चार रेषा, म्हणजे आपलं उत्तर होतं डब्ल्यू. सी मध्ये किती आहे हो? एक, चालणार नाही. एन मध्ये एक, दोन, तीन, एक, दोन, तीन चालणार नाही. याच्यातही एक, दोन आणि तीन चालणार नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं आकृती क्रमांक एक. समजले? ठीक आहे, पुढचं बघू. प्रश्न दिसायला सोपा होता, सोपा नव्हता. समजून सांगितला तर सोपा वाटतो, पण सरावाने सोपा वाटतो. पुढचं सराव महत्वाचा आहे. खूप छान प्रश्न आहे.
बघा, इकडं वर्तुळ आणि इकडं फुली. मग हीच अशीच्या अशी रिप्लिकेट झाली, विरुद्ध बाजूला गेली, इकडे वर्तुळ गेलं आणि इकडे फुली गेली. पुन्हा परत आता वर्तुळ खाली गेलं म्हणजे हे इकडे आलं, फुली वरती गेले, वर्तुळ खाली गेलं. मग आता याच पद्धतीने हे असंच वर्तुळ इकडे टाका. बघा आकृती कुठे बसते, तीन नंबरचा पर्याय क्रमांक तीन, बरोबर आहे. आठ नंबरच्या आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, काय झालं, इथं आकृती तयार करताना ही आकृती इकडून घेतली, ही आकृती इथं आली. ओके, पुढचं प्रश्न आकृती नऊ, यामध्ये सुद्धा सोपा प्रश्न आहे. इथं बाण आहे, त्यानंतर हा बाण वरच्या कोपऱ्यात गेलेला आहे, हा बाण परत इकडं घड्याळाच्या काट्याने चालला. मग आता या आकृतीत हा बाण इथून येणार, अशी आकृती कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन, बरोबर. चला पुढचं बघू. आता मी यामध्ये सुद्धा पॉज करतोय, ठीक आहे. मी अर्धा मिनिट काहीच बोलणार आहे, तुम्ही तुमचं उत्तर शोधायचे आहे. चला ठीक आहे, उत्तर असं आहे बघा, या आकृतीमध्ये उभी आडव्या रेषा दोन आहेत आणि आडव्या रेषा यामध्ये तीन आहेत, यामध्ये आडव्या रेषा चार आहेत, पुढच्या येणाऱ्या याच्यात पाच असतील. आणखी एक बघा, यामध्ये एक आहे, यामध्ये दोन आहेत, यामध्ये तीन आहेत, यात एक दोन तीन चार, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आले उत्तर लक्षात येतंय. पुढचं बघू, अकरा प्रश्न आपण बघत आलेलो आहोत आणि आधीचे चार, पंधरा प्रश्न, म्हणजे प्रश्न प्रकार समजायला खूप सोपा राहील. प्रश्न आकृती आहे, याचं उत्तर तुम्ही शोधू शकता, मी नाही दिलं तरी चालेल, तुम्ही तुमचं उत्तर शोधून काढा. ठीक आहे, बघा आणि मला कमेंट मध्ये टाका. ओके, मी याचं उत्तर देणार नाही. हे आहे, हे आहे, हे आहे की हे आहे, चार. ओके, घटक आवडला असेल तर त्याला नक्कीच लाईक करा. पुढचा आपला घटक जो असेल तो चिन्हांची मालिका हा घटक आहे. हा, आणि या घटकामध्ये नवोदयमध्ये याला खूप महत्व आहे, शिष्यवृत्ती तर आहेतच. ठीक आहे, चला घटक आवडला असेल लाईक करा, कमेंट्समध्ये उत्तर कळवा आणि आपल्या मित्रांना करा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चलो बाय, गुड डे.